NAGPUR जिल्ह्यातील कामठीमधील अनेक रुग्णालये पार्किंग अभावी फुटपाथच्या भरोशावर सुरू आहेत. शहरातील मेन रोड मार्गावरील रॉय हॉस्पिटल हे देखील विना पार्किंग अभावी सुरू आहे. रुग्णालयात येणारे रुग्ण आपली वाहनं रस्त्याच्या कडेला उभे करून रुग्णालयात उपचार करण्याकरिता जातात, ज्यामुळे मार्गाने जाणारे वाहन करिता रस्ते आणि पादचाऱ्यांसाठी फुटपाथ मोकळे राहत नाही. यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. रुग्णालय परिसरात अधिकृत पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळे ही गैरसोय होत असल्यामुळे रुग्ण आणि अभ्यागतांना त्यांची वाहने रस्त्याच्या कडेला किंवा फुटपाथवर पार्क करण्यास भाग पाडले जाते. वाहने रस्त्यावर उभी केल्यामुळे रस्त्याची रुंदी कमी होते, ज्यामुळे विशेषतः गर्दीच्या वेळी वाहतुकीची मोठी कोंडी होते. फुटपाथवर वाहने उभी असल्यामुळे पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालावे लागते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते आणि त्यांची सुरक्षितता धोक्यात येते. परिस्थिती आणखी गंभीर होण्यापेक्षा फुटपाथ आणि सार्वजनिक जागांवर अतिक्रमण करणाऱ्यांवर किंवा चुकीच्या पद्धतीने पार्किंग करणाऱ्यांवर वाहतूक पोलीस आणि नगरपालिकातर्फे कठोर कारवाई करणे गरजेचे झाले आहे. सोबतच रुग्णालयाची देखील जबाबदारी आहे की व्यावसायिक आस्थापने आणि रुग्णालयांनी त्यांच्या इमारतीच्या आराखड्यानुसार पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. नागरिकांनी देखील शिस्त पाळून केवळ नियुक्त केलेल्या पार्किंगच्या ठिकाणीच वाहने उभी करावीत, अन्यथा दंड किंवा टोईंग कारवाईला सामोरे जाऊ लागू शकते. थोडक्यात, रॉय हॉस्पिटल रुग्णालय परिसरातील पार्किंग आणि फुटपाथची समस्या ही प्रशासकीय स्तरावर आणि नागरिक सहभागातून सोडवण्याची गरज आहे. Nitin Ravekar, news live eighteen.